हा भाग पाहण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. अभिने विचारलं. रसिकाला मात्र हे ऐकून धक्का बसला. त्याने इतकं तिचं जवळचं नाव घेतलं. जगन्नाथने सुभद्राला सांगितलं की प्रियंकाला आत नेऊन तिच्या जखमेची तपासणी करावी. त्याला वाटलं ही फार मोठी दुखापत नाही. त्यानंतर त्याने अभि आणि रसिकाला दिवाणखान्यात बसायला सांगितलं. सुभद्रा, प्रियंका आणि जगन्नाथ आत गेले आणि नवीन जोडप्यांसाठी काही खाण्याचं आणायला गेले. दिवाणखाना शांत झाल्यावर अभिने रसिकाचा हात धरला आणि विचारलं, रसिका, इतकी निष्काळजी कशी झालीस? बघ, तिला लागलं ना? रसिकाने त्याचा हात झटकून दिला आणि शांत स्वरात म्हणाली, पुढच्या वेळेस मी खूप काळजी घेईन. ती दात घट्ट कुरकुरत बोलली. अभि गोंधळला तिच्या रागाने. खरं तर रसिका मनात म्हणाली, पुढच्या वेळी मी तिला पायावर नाही थेट तोंडावर मारेल. पण ती बोलली नाही. तिने आपला राग आवरला. रसिकाच्या मनात विचार येत होते, अभिने तिला का नाही दूर केलं? इतका बळकट असून तसाच उभा राहिला का? ती त्याच्याकडे रागाने बघत होती. अभिला मात्र काहीच समजत नव्हतं. कधी निघायचं? मला घरी जायचंय, रसिकाने थेट विचारलं. अभि थोडा आश्चर्यचकित झाला. तू अजूनही रागावलेली आहेस का? मी तुला बाहेर सोडून गेलो म्हणून? अभिने विचारलं. ती शांतपणे टी व्हीकडे पाहत राहिली. रसिका, आपण आत्ता आत्ता आलोय, इतक्या लवकर कसं जाऊ? अभिने थोडासा वैतागून विचारलं. ती काहीतरी बोलणार होती तेवढ्यात जगन्नाथ गरम नाश्त्याचा ट्रे घेऊन आला. ये नवविवाहित जोडप्यांनो, खा काहीतरी, जेवायला अजून वेळ आहे, जगन्नाथ हसत म्हणाले. अभि आणि रसिकाने त्याला साथ दिली आणि थोडं बोलत बोलत नाश्ता खाल्ला. प्रियंका आणि तिची आई सुभद्रा पुन्हा दिवाणखान्यात आल्या. अभिने तिला पुन्हा विचारलं की जखम कशी आहे. रसिकाला त्याचं हे विचारणंही त्रासदायक वाटलं. प्रियंका म्हणाली, थोडं दुखतंय पण मी औषध लावलंय. अभिने रसिकाकडे पाहिलं पण तिने त्याच्याकडे बघणंही टाळलं. प्रियंका रसिकाशी गोड बोलली, अभि, तुझी बायको खूपच सुंदर आहे, तू खूप नशीबवान आहेस. अभिने रसिकाकडे पाहून आनंदाने हसला. रसिकाचा चेहरा गुलाबी झाला. पण माझ्यासारखी नाही, प्रियंका हसत म्हणाली. रसिकाला ते खूप लागलं. तिने अभिकडे पाहिलं पण त्याने तिची बाजू घेतली नाही. तो फक्त हसला, जणू ती मजा होती. सर्वांनी थोडा वेळ गप्पा मारल्या आणि मग जेवायला बसले. गप्पांमधून रसिकाला कळालं की हे फक्त घरचे मित्र नसून काहीतरी अधिकच आहे. प्रियंका आणि अभि शाळेपासूनचे मित्र होते. दोघांची फार गाढ मैत्री होती, पण काही गैरसमजातून दोन्ही कुटुंबांमध्ये बोलणं थांबलं होतं. रसिकाला अजून त्या गैरसमजाचं नेमकं कारण कळालं नव्हतं. ती ठरवते की अभिलाच नंतर विचारायचं. संपूर्ण वेळ प्रियंकाचं वागणं रसिकाला फारसं आवडलं नाही. ती सतत अभिच्या खूप जवळजवळ राहत होती. जेवतानाही ते दोघंच एकत्र बसले. रसिकालाही जेवताही आलं नाही. तिला अभिचं असं वागणं खूप वाईट वाटलं. सगळ्यात त्रासदायक म्हणजे अभिने प्रियंकाला एकदाही अडवलं नाही. त्यामुळे रसिका त्याच्यावरही चिडली. ते दोघं शाळेच्या आठवणी, मित्र यावर गप्पा मारत होते. रसिकाला खूप एकटं वाटलं. ती ठरवते की घरी गेल्यावर अभिशी बोलायचंच नाही आणि त्याला शिक्षा द्यायची. जेवणानंतर प्रियंकाने काहीतरी कारण देऊन अभिला टेरेस गार्डनमध्ये नेलं. त्यांनी रसिकाला बोलावलंही नाही. तिला तिथं एकटं असह्य झालं. तिने स्वतःलाच शिव्या घातल्या.
का बरं मी इथे आले? जगन्नाथ टी व्ही पाहण्यात गुंग होता म्हणून ती कंटाळली आणि सुभद्राशी बोलायला आत गेली. रसिका, तुला काही पाहिजे का? सुभद्राने दरवाजातून विचारलं. नाही आंटी, फक्त कंटाळा आला म्हणून आले, रसिकाने डोकं हलवत उत्तर दिलं. अच्छा, बाकीचे कुठे आहेत? सुभद्राने थोडं भावना लपवत विचारलं. काका टी व्ही पाहतायत, अभि आणि प्रियंका टेरेसवर गेलेत, रसिकाने आपल्या नाराजीवर झाक ठेवत सांगितलं. ओह, ते दोघं टेरेसवर गेलेत? खरंच लहानपणापासूनच त्यांची ती आवडती जागा आहे. त्यांनी तुला बोलावलं नाही? सुभद्राने हळूच विचारलं. रसिका डोळे मिचकावून काय बोलावं हेच कळेना. तिने हळूहळू डोकं हलवलं, नाही असं संकेत देत. ठीक आहे, मला समजतं. शेवटी खूप दिवसांनी भेटले ते दोघं. अशा वेळी कोणी त्यांच्या वैयक्तिक वेळेत अडथळा आणणं त्यांना नको असेल, असं सुभद्राने थोडं उपहासाने म्हटलं. रसिका हादरली. काकू, ते दोघं फक्त मित्र आहेत, मग त्यांच्यात कसला वैयक्तिक वेळ? रसिकाने चिडून विचारलं. सुभद्राने भुवया उंचावत विचारलं, अभिने तुला प्रियंका आणि त्याच्या नात्याबद्दल काहीच सांगितलं नाही का? रसिकाने आपला संयम आवरत म्हणाली, अर्थात सांगितलं. ते कौटुंबिक मित्र आहेत म्हणून एकमेकांना ओळखतात असं म्हणाला होता. फक्त इतकंच? सुभद्राने उपहासाने विचारलं. रसिका गोंधळून गेली. तिने विचारलं, काकू आणखी काय आहे? मला माहीत नाही, सुभद्राने तटस्थपणे उत्तर दिलं. ते दोघं फक्त मित्र नव्हते, त्यांचं नातं त्याहूनही जास्त होतं. रसिकाने संशयाने विचारलं, म्हणजे काय? म्हणजे ते एकमेकांवर खूप प्रेम करत होते. त्यांनी एकमेकांसोबत लग्न करण्याचाही निर्णय घेतला होता. अगदी साखरपुड्यापर्यंत पोहोचले होते, असं सुभद्राने गंभीरपणे सांगितलं. हे ऐकून रसिका हादरली. तिच्या चेहऱ्यावर धक्का स्पष्ट दिसत होता, पण तिने स्वतःला आवरत विचारलं, काकू खरंच सांगतायत ना? अगदी खरंच. तू पाहिलंच ना किती जवळ होते दोघं. अभि किती काळजी करत होता प्रियंकासाठी. ती दुखावली तेव्हा त्याच्या डोळ्यात किती चिंता होती. हे सगळं त्याच्या प्रेमामुळेच आहे, सुभद्राने निर्दयीपणे उत्तर दिलं. नकळत रसिका थरथरली. डोळ्यात धुसर दिसायला लागलं. पायांनी साथ सोडली होती. भिंतीचा आधार नसता तर ती खाली कोसळली असती. काय? त्यांचं एकमेकांवर प्रेम होतं? मग त्यांनी लग्न का केलं नाही? रसिकाने अडखळत विचारलं. तिला अजूनही आशा होती. ती सुभद्राच्या शब्दांवर पूर्ण विश्वास ठेवायला तयार नव्हती. सुभद्राने लक्षात घेतलं की रसिका अजून तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवत नाहीये. तिने तिला इशारा करत सांगितलं, चल तुला काही दाखवते. रसिका शांतपणे तिच्या मागे चालली. दोघी एका दुसऱ्या खोलीत गेल्या. सुभद्राने दरवाजा आतून बंद केला. रसिकाला शंका वाटली. तिने विचारलं, काकू काय चाललंय हे? सुभद्राने तिला शांत राहायला सांगितलं आणि एक फोटो अल्बम काढला. हे बघ, स्वतः बघ आणि ठरव, असं म्हणून अल्बम तिच्या हातात दिला. रसिकाने फोटो पाहिले. प्रियंका आणि एक मुलगा दोघं खूप जवळ वाटत होते. त्या मुलाकडे पाहून ती गोंधळली. विचारलं, हे फोटो का दाखवतायत? हा कोण आहे? सुभद्राने खवचट हसत उत्तर दिलं, ओळखू नाही आली का? हा तुझा नवरा आहे, अभि.
काय? रसिकाचे डोळे विस्फारले गेले. ती बधीर झाली. पुन्हा सगळे फोटो पाहिले. तिचे बोटं थरथरत होते. अपघाताआधीचा अभिचा नॉर्मल चेहरा ती पहिल्यांदाच पाहत होती. नकळत तिच्या बोटांनी त्याचा चेहरा स्पर्श केला. तो देखणा चेहरा पाहून तिच्या काळजाला चटका लागला. त्याचे डोळे, त्याचं हास्य, त्याचा आत्मविश्वास हे सगळं तिला हलवून गेलं. तिला अपघातानंतर त्याचं बदललेलं रूप आठवलं. तेवढ्यात सुभद्राने तिच्या खांद्यावर थोपटून विचारलं, हे बघ, हे त्यांच्या साखरपुड्याचं आमंत्रणपत्र. तरीही विश्वास ठेवणार नाहीस का? रसिका सुन्न झाली. तिने सगळं पुन्हा पुन्हा पाहिलं आणि तिला काहीच सुचत नव्हतं. त्यांचे फोटो तिचं हृदय चिरत होते. जर अजूनही विश्वास बसत नसेल तर तू स्वतः अभिलाच विचार, किंवा तुझ्या सासऱ्यांना, सुभद्राने टोचून सांगितलं. आत्तापर्यंत रोखून ठेवलेले अश्रू रसिकाच्या डोळ्यांतून ओघळले. खूप प्रयत्न करून तिने स्वतःला सावरलं आणि विचारलं, जर त्यांचं इतकं प्रेम होतं तर त्यांनी लग्न का केलं नाही? आणि तुमचं माझ्या सासूबाईंबरोबर बोलणं का बंद आहे? सुभद्राने दुःखी आवाजात सांगायला सुरुवात केली. प्रियंकाच्या चुकीमुळे सगळं बिघडलं, नाहीतर ते दोघं दोन वर्षांपूर्वीच लग्न केलं असतं. आम्हाला तर अजूनही अभिलाच आमचा जावाई करायचा होता, पण या पोरीने सगळं बिघडवलं. त्यांच्या साखरपुड्याच्या दिवशीच नातं तोडलं. रसिका ऐकत राहिली. सुभद्राने पुढे सांगायला सुरुवात केली. अभिचे वडील आणि माझा नवरा हे जीवाभावाचे मित्र होते. त्यामुळे दोन्ही कुटुंब एकमेकांना खूप जवळून ओळखत होते. अभि आणि प्रियंका बालमैत्रीण होते. आम्हाला माहीत होतं त्यांच्यात काहीतरी आहे, जरी त्यांनी उघडपणे काही कबूल केलं नव्हतं. आम्ही दोन्ही घरचे त्यांच्या लग्नासाठी उत्सुक होतो. त्यांचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत वाट पाहत होतो. अचानक अभिच्या वडिलांचा मृत्यू झाला. अभिने कंपनीची जबाबदारी घेतली आणि खूप कष्ट घेतले. त्याच दरम्यान प्रियंका परदेशात गेली पुढील शिक्षणासाठी. त्या दरम्यान अभिचा एक मोठा अपघात झाला, ज्यात त्याचा चेहरा पूर्णपणे भाजला गेला. त्याच्यावर अनेक सर्जऱ्या आणि उपचार झाले. एक वर्ष असंच गेलं. त्याची आई आणि भाऊ त्याच्या भविष्यासाठी खूप काळजी करत होते. त्यांना वाटलं की आम्ही आता मागे हटू. पण तू ऐक रसिका, आम्ही तेव्हा ठरवलं होतं की अजूनही आमचीच लेक त्याची होईल. फक्त त्याला त्याच्या दुःखातून बाहेर काढायचं होतं. त्यामुळे प्रियंका परत आल्यानंतर लगेच साखरपुडा ठरवला. तिला ही कल्पना आधी धक्का देणारी वाटली, पण परिस्थिती समजून ती तयार झाली. सगळे आनंदी होते. अभिलाही आयुष्यातील नवीन सुरुवातीची उत्सुकता होती. आम्ही साखरपुड्याची पूर्ण तयारी केली होती, पण त्या दिवशी काही लोकांनी प्रियंकाला फसवले. त्यामुळे ती गोंधळून गेली आणि तिने साखरपुडा तोडला. ती पुन्हा परदेशात जाऊन आपले काम सुरू करणार होती. तिने सांगितले की तिला लग्नासाठी अजून वेळ हवा आहे. तिच्या मनात अभिसाठी भावना होत्या, पण अभिचं रूप आणि लोक काय म्हणतील यामुळे ती थोडी घाबरलेली होती. तरीसुद्धा तिने अभिला पूर्णपणे दुर्लक्षित केले नव्हते. हे सगळं फक्त एक गैरसमज होता. अभि आणि त्याचे कुटुंब खूप दुखावले गेले. त्यांना वाटले की आमच्याकडून त्यांचा अपमान झाला. लगेचच त्याच्या आईने आमच्याशी सर्व संबंध तोडले आणि अभिनेही. त्याच्या आईने त्याला स्पष्ट सांगितलं की प्रियंकाला विसर. जवळपास दोन वर्षांनी आम्ही खूप प्रयत्न करून त्याच्या कुटुंबाशी समेट करण्याचा प्रयत्न केला, पण त्याची आई काहीही ऐकायला तयार नव्हती. प्रियंकालाही तिची चूक कळाली होती आणि तिने स्वतः जाऊन त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिथेही तिचा अपमान झाला. मात्र हळूहळू अभिने तिला माफ केलं, कारण त्याच्या मनात अजूनही तिच्यासाठी प्रेम होतं.
तो तिला परत लग्नासाठी तयार झाला होता, पण त्यांनी एकमेकांशी बोलणं टाळलं, कारण त्याच्या आईमुळे. तो पूर्णपणे त्याच्या आईच्या भीतीखाली होता आणि तिच्या विरोधात काहीही करायची त्याची हिंमत नव्हती. आम्ही सगळे योग्य वेळेची वाट बघत होतो, जेव्हा त्याच्या आईला समजावून त्याचं लग्न लावता येईल. पण अचानक तू त्याच्याशी लग्न केलंस. आम्हाला अजिबात अपेक्षा नव्हती की असं काही होईल. मला माहीत आहे, त्याच्याही आईने त्याला फसवून तुझ्याशी लग्न लावलं. तो तुझ्याबरोबर सुखी नाही. अजूनही माझ्या मुलीचं स्थान त्याच्या हृदयात आहे. तू सध्या ज्या आयुष्यात जगतेस ते माझ्या मुलीचं होतं. तुला माहीत आहे का, ती अजूनही अविवाहित आहे आणि अभिसाठीच वाट पाहते आहे. ती ज्याच्यावर खूप प्रेम करते. आम्हालाही अभिलाच जावाई हवा होता, पण तू मध्ये आलीस आणि सगळं बिघडलं, असं सुभद्राने मुद्दामहून रसिकाच्या मनात दुःख निर्माण करत बोलली. रसिका हादरून गेली. तिच्या नजरा त्या फोटोंवर आणि साखरपुड्याच्या आमंत्रण पत्रिकेवर थांबल्या. तिला विश्वासच बसत नव्हता की ती या लग्नात मूर्ख बनली. तिला आठवले की प्रत्येक वेळी जेव्हा प्रियंकाचं नाव निघायचं तेव्हा अभिची प्रतिक्रिया काय असायची. तिचं मन तुटलं. आता तिच्या मनात फक्त एकच विचार होता की या लोकांपासून दूर जायचं आणि मनातलं सगळं दुःख मोठ्याने रडून बाहेर काढायचं. डोळे अश्रूंनी भरलेले असतानाच ती सुभद्राशी काहीही न बोलता तिथून बाहेर पडली आणि सरळ घराच्या मागील अंगणात गेली. सुभद्राच्या चेहऱ्यावर एक विजयी हसू होतं. तिची योजना यशस्वी झाली होती. रसिका झाडाखाली उभी राहिली, कुणाकडे लक्ष न येता, आणि ती तोंडावर हात ठेवून जोरात रडू लागली. तिचं हृदय पूर्णपणे तुटलेलं होतं. ती त्याच्या लग्नाबद्दल विचार करत होती आणि खूप रडली. तेव्हाच अचानक तिची नजर त्या घराच्या टेरेसकडे गेली. तिचे डोळे विस्फारले गेले. ती थोडं पुढे गेली आणि नीट पाहिलं. अभि आणि प्रियंका एकमेकांना मिठी मारून उभे होते. प्रियंका त्याच्या खांद्यावर रडत होती आणि तो तिला शांत करत होता. ते दृश्य पाहून रसिका आतून पूर्णपणे कोसळली. तिला दम लागायला लागला. तिला त्या ठिकाणी एक क्षणही थांबावंसं वाटत नव्हतं. ती तिथून लगेच निघायचं ठरवत होती, पण तिचे पाय फारच अशक्त झाले होते. डोकं जड झालं होतं. श्वासही नीट घेता येत नव्हता आणि ती हळूहळू बेशुद्ध होऊन लॉनवरच कोसळली. रसिका बेशुद्ध अवस्थेत पडली होती, पण काही मिनिटं कुणाचं लक्षच गेलं नाही. अभि प्रियंकासोबत बोलून खाली आला. त्याने लगेच रसिकाला शोधायला सुरुवात केली, पण ती कुठेच दिसली नाही. त्याने जगन्नाथला विचारलं, त्यालाही ती कुठे गेली माहिती नव्हतं. त्याने सुभद्रालाही विचारलं, पण तिनेही काही माहिती नसल्याचं सांगितलं. अभि घाबरून सगळ्या खोल्यांमध्ये रसिकाला शोधायला लागला. शेवटी तो बाहेर गेला आणि तिथे त्याला रसिका जमिनीवर बेशुद्ध पडलेली दिसली. तो एकदम घाबरून तिच्याकडे धावत गेला. त्याने तिला उचलून घेतलं आणि तिचं नाव घेऊन गालावर थोपटून तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागला, पण ती काही हालचाल करत नव्हती. तेवढ्यात जगन्नाथचं कुटुंबही तिथे आलं. अभिचा घाबरलेला आवाज ऐकून सगळेच रसिकासाठी चिंतेत होते. प्रियंकाने अभिला सांगितलं की तिला आत घेऊन जा आणि आरामात झोपवा. ती पाण्याचा ग्लास घेऊन आली. अभिने रसिकाला आपल्या बाहूंमध्ये उचललं आणि तिला हॉलमध्ये घेऊन आला. त्याने तिला सोफ्यावर अलगद झोपवलं आणि तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं. काही वेळाने रसिकाला शुद्ध आली. ती शुद्धीत येताना पाहून सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. ती हळूहळू डोळे उघडते आणि पहिल्यांदा तिची नजर अभिच्या चिंताग्रस्त नजरेवर पडते.
ती सोफ्यावरून उठायचा प्रयत्न करते. अभिला तिचा त्रास जाणवतो आणि तो तिला सावधपणे उचलायला मदत करतो. त्यानंतर त्याने ती अजूनही धड घालते की नाही हे पाहून तिच्या भोवती काळजीने घट्ट मिठी मारली. रसिका, मी खूप घाबरलो होतो जेव्हा तू घरात दिसली नाहीस ना. मी अक्षरशः वेड्यासारखा शोध घेत होतो तुझा. मला शब्दात सांगता येणार नाही किती काळजी वाटत होती. काय झालं होतं तुला? का पडलीस? तू ठीक आहेस ना? अभि विचारतो काळजीने. रसिका त्याचा काळजीचा चेहरा पाहून हळुवारपणे त्याला मिठी मारते. आता मी तुला एकटं सोडून कुठेच जाणार नाही. मला खरंच वाटलं होतं की मी तुला हरवले, असं म्हणत अभि तिचे केस अलगद कुरवाळतो. रसिका त्याच्या डोळ्यातली काळजी आणि प्रेम पाहून विरघळून जाते. पण पुढच्या क्षणी तिला प्रियंका दिसते आणि सुभद्राने सांगितलेल्या गोष्टी व तिच्या डोळ्यांनी गच्चीत पाहिलेलं सगळं आठवतं. तिचं शरीर ताठ होतं आणि ती अभिची मिठी थोडीशी फटकावते. अभिचं कपाट जरा विस्कटलं आणि त्याने विचारलं, काय झालं? तू ठीक आहेस ना? असं म्हणत त्याने तिचा चेहरा हातात धरून मनापासून विचारलं. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता, पण तिने उत्तर देणं टाळलं. वा, काय रोमॅन्टिक सीन आहे हा. आम्ही पण इथेच आहोत हं, हे विसरू नका, असं म्हणत प्रियंकाने डोळा मारला आणि अभि रसिकाची मजा घेतली. अभि हसला आणि रसिकाला परत मिठीत घेतलं. पण प्रियंकाचे हे बोलणे ऐकून रसिका चिडली. तिच्या आधीच्या वागणुकीचा राग तिला परत आठवतो. तिने झटकन मिठीतून सुटका करून घेतली. सोफ्यावरून उठली, आपला मोबाईल आणि वॉलेट घेतलं. तिचा चेहरा ताठ होता. तिने स्वतःला शांत ठेवायचा खूप प्रयत्न केला आणि म्हणाली, मला थोडं थकवा जाणवतोय, मी घरी जाते. तू इथेच राहा, मजा कर आणि जेव्हा वाटेल तेव्हा ये. अभिला काहीच कळेना. तिने जगन्नाथकडे बघून म्हटलं, काका, आपली अतिथ्यशीलता खूप छान होती, त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू, नमस्कार, असं रसिकाने थोड्या उपरोधाने म्हटलं. सगळे गोंधळून गेले. फक्त सुभद्राला काय चाललं याची कल्पना होती. इतर कोणाचंही उत्तर न ऐकता रसिका दाराकडे वळाली. अभि एक क्षण गोंधळून गेला, पण दुसऱ्या क्षणी तो तिच्या मागे गेला आणि तिला थांबवलं. मला असं सोडून कुठे चालली आहेस तू? आणि तेही अशा वेळी जेव्हा तू आजारी आहेस? हे काय बोललीस आत्ता? मी इथेच थांबतो असं का वाटतं तुला? आधीच मला तुझी खूप काळजी लागली आहे. मी तुला एकटीला पाठवू शकत नाही. तू घरी जायचं म्हणतेस तर मी सुद्धा तुझ्यासोबत येतो, अभि म्हणाला. रसिकाने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं आणि हळूहळू त्याच्या हातातून आपला हात मोकळा केला. तिने काहीही न बोलता नुसतीच मान हलवत पुढे निघाली. अभिने जगन्नाथन कुटुंबाला निरोप दिला आणि तिच्या मागे गेला. त्याने गाडी काढली आणि दोघं घरी निघाले. दोघांमध्ये प्रचंड शांतता होती. अभि मध्येच मध्ये तिच्याकडे बघत होता, ती बरी आहे ना हे पाहण्यासाठी. त्याने बोलायचा प्रयत्न केला, पण ती बोलली नाही आणि झोपेचं नाटक केलं. तिच्या डोक्यात सुभद्राने सांगितलेले शब्द घोळत होते.
ती एक एक गोष्ट आठवत होती. एअरपोर्टवर तिच्या आईकडून प्रियंकाचं नाव ऐकून अभि हादरला होता. हॉटेलमध्ये अभि तिच्या वडिलांकडे प्रियंकाबद्दल विचारत होता. आज तो खूप उत्साहित होता इथे यायला, इतकं की त्याने आईला खोटं सांगितलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिने तिला सांगितलं होतं की प्रियंका लग्न केलेली आहे, पण तिच्या आईने सांगितलं की ती अजूनही सिंगल आहे. आता मी कोणावर विश्वास ठेवू? अभि की सुभद्रा? तिने एक गोष्ट सांगितली, पण अभि तो मला त्याच्या भूतकाळाबद्दल काहीच का सांगत नाही? इतकंच काय, त्याच्या अपघाताबद्दलही मी अनभिज्ञ आहे. का का लपवतोय तो सगळं? म्हणजे सुभद्राने जे सांगितलं ते खरं आहे का? अभिच अजूनही प्रियंकावर प्रेम आहे? त्याने माझ्याशी फक्त कुटुंबासाठी लग्न केलं? देवा, पण जर असंच असेल तर त्याने सहा महिन्यांचा ट्रायल पिरियड का स्वीकारला? कदाचित त्यालाच घटस्फोट हवा असेल म्हणून त्याने ही कल्पना दिली. पण मी नकार दिला आणि थोडा वेळ मागितला आणि तरीही तो मान्य झाला. मग त्याने माझ्यावर काळजी दाखवली का? माझ्याशी जवळीक का साधली? माझ्या चेहऱ्यावर हसू का आणलं? सगळं नाटक होतं का त्याचं कुटुंबासाठी? माझी फसवणूक करतोय का तो? मला मूर्ख बनवतोय? मी त्याच्याबद्दलचं खरं कसं शोधू? मी त्याला थेट विचारू शकत नाही, कारण तो खोटं बोलला तर? मला कोणाला तरी विचारायला हवं जो त्याला चांगलं ओळखतो. आकाश जीजू? नको, मग सौम्यालाही प्रियंका अभिच्या नात्याबद्दल कळेल आणि ती दुखावेल. मी जिजूला विचारू शकत नाही. मग आता कोण मदत करू शकतं मला? एक चांगली कल्पना आली आहे. त्याच्या आईला विचारणं कदाचित योग्य ठरेल. तिला त्या कुटुंबाबद्दल अजिबात आवड नाही, म्हणून कदाचित ती काहीतरी खरं सांगेल. मी तिला थेट प्रश्न न विचारता काही उत्तरं मिळवू शकते. ती नक्कीच काही माहिती देईल. काही वेळाने अभिने कार थांबवली आणि रसिकाला खाली उतरायला सांगितलं. रसिका विचारात गुंतलेली होती, पण अचानक डोळे उघडून तिला आश्चर्य वाटलं, कारण ते त्यांच्या घरासमोर नव्हते तर हॉस्पिटलसमोर होते. तिने चिडून विचारलं, आपण इथे का आलो आहोत? मी सांगितलं ना मला घरी जायचं आहे. अभिने तिचा राग न बघता शांतपणे उत्तर दिलं, तुझी तब्येत खूपच कमजोर वाटते. एकदा डॉक्टरकडून सल्ला घेऊ. गरज पडली तर रोजच्या आहारात काही सप्लिमेंट्सही घालू शकतो. मला कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज नाही. मला माझं आरोग्य चांगलं माहिती आहे. मला घरी घेऊन चल, असं रसिकाने चिडून उत्तर दिलं. रसिका, तुला काय झालंय? तू असं का वागतेस? सकाळपर्यंत तर तू ठीक होतीस, बरोबर ना? मग अचानक असं काय झालं? मी काही चूक केली का? तू माझ्यावर नाराज आहेस का? कृपया सांग ना जे काही तुझ्या मनात आहे, अभिने काळजीने विचारलं. रसिका काही क्षण शांत होती. तिच्या मनात राग, वेदना आणि अविश्वास यांचं मिश्रण होतं. तिला अजूनही विश्वास ठेवता येत नव्हता. अचानक ती म्हणाली, मी ठीक आहे, फक्त थोडं वाईट वाटतंय. खूप थकल्यासारखं वाटतंय. मला घरी घेऊन जातो का? नसेल तर मी स्वतःच जाईन, असं म्हणून ती कारमधून उतरायला लागली. अभि चिंतित झाला आणि तिला थांबवलं. अखेरचं एकदा त्याने विनंती केली, रसिका प्लीज एकदाच डॉक्टरकडे जाऊया, कमीत कमी माझ्यासाठी. रसिकाचा संयम सुटला आणि ती चिडून ओरडली, मी काही इतकी नाजूक बाहुली नाहीये की अशा साध्या कारणासाठी डॉक्टरकडे जावं लागतं. तिच्या अशा वागण्यावर अभि थक्क झाला. शेवटी त्याने हॉस्पिटलचा विचार करणं सोडून दिला. काहीही न बोलता तो तिला घरी घेऊन गेला. त्याचं मन खचलं होतं, पण तरीही त्याने ठरवलं होतं ती शांत झाल्यावर तो नक्कीच बोलेल तिच्याशी. पुढच्या संपूर्ण आठवडाभरात अभिने अनेकदा विचारलं की तिला काय झालंय, पण ती काहीच उत्तर देत नव्हती किंवा त्याचे प्रश्न टाळत होती. ती त्याच्याशी गारठून वागत होती, त्याला दुर्लक्ष करत होती वाद संपवण्यासाठी. अभिने तिला कॉलेजमध्ये सोडायला सांगितलं किंवा रात्री ड्राईव्हला चल म्हटलं, पण ती सगळा नकार देत होती. तिचं असं पूर्ण दुर्लक्ष पाहून तो अस्वस्थ झाला होता. ती रोज कॉलेजला जायची आणि परत यायची, नेहमीप्रमाणेच. घराच्या बाहेर ती त्याच्याशी सामान्य वागत होती, पण त्यांच्या खोलीत मात्र ती त्याचं अस्तित्वच नाकारत होती. जितके वेळा ती त्याच्या जवळ जायचा प्रयत्न करत होती, तितक्याच वेळा तिला प्रियंकाच्या मिठीचा प्रसंग आठवायचा आणि ती पुन्हा दुखावली जायची. त्यामुळे तिच्या मनात त्याच्यावरचा विश्वास उडाला होता. अभि पूर्णपणे गोंधळलेला होता. तिचं अचानक वागणं बदलण्याचं खरं कारण त्याला समजत नव्हतं. दुसऱ्या बाजूला रसिका प्रयत्न करत होती की आपल्या सासूबाईंकडून अभिच्या भूतकाळाबद्दल काही माहिती मिळवता येईल का, पण तिला त्यांच्याशी योग्य वेळ मिळत नव्हती आणि त्याआधीच ती मनातून समजू लागली होती की अभि तिला फसवत आहे. काही दिवसांनी त्यांच्या नव्या फ्लॅटचं वास्तुशांतीचा कार्यक्रम ठरला. त्या फ्लॅटमध्ये अभि आणि रसिका दोघंही राहायला जाणार होते. केवळ कुटुंबासाठी रसिकाने मन मारून त्या कार्यक्रमात भाग घेतला. त्या दोघांनी होम हवन विधी पूर्ण केले. त्या घरातच त्यांच्या शेवटच्या प्रेमळ क्षणांची आठवण झाली आणि दोघांचं मन उदास झालं. रसिकाला वाटायला लागलं की अभिचं सगळं प्रेम, काळजी हे सगळं बनावटी होतं. तो फक्त कुटुंबासाठी नाटक करत होता. अभिने तिला आनंदाने घर दाखवलं. तिच्या आवडीनुसार प्रत्येक गोष्ट सजवलेली होती त्याचं नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी. पण रसिकाने अजिबात उत्सुकता दाखवली नाही. तिचं दुर्लक्ष, अस्वस्थता हे सगळं पाहून अभिचं मन तुटलं. त्याच्या सगळ्या प्रयत्नांकडे तिने पूर्ण दुर्लक्ष केलं. काही दिवसात ते दोघं नव्या घरात राहायला गेले. रसिकाला भीती वाटत होती अशा माणसासोबत एकटं राहणं ज्याच्यावर तिचा विश्वास नाही. घरातून जाताना तिला रडू आलं. बहिणीपासून दूर जाण्याचं दुःख आणि अभि व प्रियंकाच्या नात्याचा विचार. तिने दुःखद मनाने आपले सामान उघडायला सुरुवात केली तेव्हा अभि तिथं आला. त्याने तिला रडताना पाहिलं. घाबरू नकोस रसिका, आपण दर आठवड्याला तिथं जाऊ. मला माहीत आहे हे तुझ्यासाठी कठीण आहे, पण हे तुझ्या भल्यासाठीच आहे. त्या लांबच्या प्रवासाने तुला त्रास होऊ नये म्हणून आपण इथे राहतोय, असं म्हणत त्याने तिच्या ओलसर गालांवरून हात फिरवला. रसिकाने त्याचा हात झटकून दिला आणि चिडून म्हणाली, बस झालं, आता नको हे खोटं प्रेम दाखवू. मी मूर्ख नाहीये की तुझ्या शब्दांवर विश्वास ठेवेन. मला प्रवासाचा कंटाळा नाही झालाय, तर तुझ्या खोट्या बोलण्याचा कंटाळा आलाय. अभि आश्चर्यचकित झाला. रसिका, सांग ना मला काय त्रास देतंय तुला? तू मला टाळतेस, चिडतेस, मला वेड लागेल असं झालंय? अभिने असहाय्यपणे विचारलं. रसिकाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिथून निघून गेली. अभिला राग आला. त्याने तिचा हात पकडून तिला थांबवलं आणि बोलायला भाग पाडलं. ती निर्विकार चेहऱ्याने म्हणाली, जरी मी कारण सांगितलं तरी तुला खरं उत्तर देता येणार नाही, कारण मला तुझ्या डोळ्यात खरं काहीच दिसत नाही. अभि निशब्द झाला. तिने इतकं कठोर बोलावं याची त्याला कल्पनाही नव्हती.
रसिका, तू मला खोटारडा म्हणतेस? मला स्पष्ट सांग, मी काय चूक केली? अगदीच खरं सांगायचं तर हो, तू खोटारडा आहेस, धोकेबाज आहेस. तू मला फसवलंस आणि मला तुला काही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही वाटत. रसिकाने रागात उत्तर दिलं. अभिचा राग अनावर झाला. त्याने शांत राहण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि एकदा अजून विचारलं, रसिका, तू आधी मला सांग की मी काय चूक केली, मग मी पाहतो मी ते स्पष्ट करू शकतो का? रसिकाने ठरवलं होतं की तिला अभिकडूनच तिच्या मनातल्या शंका दूर करून घ्यायच्या आहेत. तेवढ्यात अचानक अभिचा फोन वाजला. एक अनोळखी नंबर होता. त्याने काही वेळांनी कॉल उचलला. रसिकाला त्या व्यक्तीचं बोलणं ऐकू आलं नाही, पण अभिच्या चेहऱ्यावरचे हावभाव ती पाहू शकत होती. बोलता बोलता त्याचा चेहरा हळूहळू बदलत गेला. शेवटी त्याने काही शब्द बोलून फोन ठेवले. मी लवकरच येतो, प्रियंकाची काळजी घे. हे शब्द बोलून तो घाईघाईने बाहेर गेला. रसिका धक्क्यात होती. एका क्षणातच तो परत खोलीत आला आणि म्हणाला, रसिका, प्रियंकासाठी काहीतरी इमर्जन्सी आली आहे. मला थोडा वेळ लागेल. तुला हवं असेल तर घरी जाऊ शकतेस. मी रात्री तिथे येईन तुला घेऊन जायला. काळजी घे. रसिकाच्या डोळ्यात पाणी आलं. प्रियंकासाठी तो तिला एकटीला सोडून जात होता हे बघून तिला फार वाईट वाटलं. चिडलेली रसिका दातावर दात खात प्रियंकाचा विचार करत अजूनच रागावली. तर यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.